नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती. Swatis Recipes तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. आज आपण बनवतोय paneer butter masala अगदी हॉटेल स्टाईल, घरच्या घरी कसा बनवायचा त्याची सोपी recipes मी घेऊन आलेली आहे. तर इथे बघू शकता भाजी किती चमचमीत बनलेली आहे. आज आपण ही भाजी रेडीमेड मसाल्यापासून बनवतोय. काही मिनिटातच भाजी बनवून तयार होईल बघा. तर चला जास्त वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करूयात. paneer butter masala बनवताना सर्वात पहिले काजूची पेस्ट लागेल आपल्याला. त्यासाठी मी इथे दहा ते पंधरा काजू भिजत घातले होते. तुम्ही जर लगेच काजू भिजवायला ठेवले तर ते गरम पाण्यामध्ये ठेवा, नाहीतर मग दहा ते पंधरा मिनिटं आधी काजू भिजत ठेवायचे. paneer कट करून घेऊयात. छान असे स्क्वेअर क्यूबमध्ये आपण हे कट करूयात, जसं हॉटेलमध्ये असतं ना पनीर बटर मसाल्यामध्ये paneer, त्या पद्धतीने. किंवा मग तुम्ही थोडंसं लंब्या स्लाइसमध्ये कट केलं तरीही चालेल, तुमची चॉईस. आता आपण बनवून घेत आहे काजूची प्युरी. जे काजू भिजत घातले होते गरम पाण्यामध्ये ते काजू घ्यायचे, सोबतच त्याच्यामध्ये छान असे दोन टमाटर घ्यावे. टमाटर लाल रंगाचे असले तर फार छान, म्हणजे कसं प्युरीला छान रंग येतो. काजू आणि टमाटर एकत्र आता वाटून घेऊया, पाणी न घालता वाटायचं असतं. तर ही प्युरी बनवून तयार झाली. आता मसाला तयार करूयात. तर त्याच्यासाठी मी इथे एक कप दूध घेते. दूध हे गरम करून थंड झालेलं दूध आहे, रूम टेम्परेचरवालं. तर यामध्ये आता रेडीमेडवाला paneer butter masala मिक्स मी घेत आहे. हा मसाला वापरल्याने भाजी अगदी लगेच बनतं, सोबतच चविष्ट बनते. कुठल्याही कंपनीचा तुम्ही घेऊ शकता. दुधामध्ये भिजवावा लागतो, तर त्यासाठी मी हे दुधामध्ये संपूर्ण पॅकेट घेतलेलं आहे. तर आता मिक्स करून घेऊयात. लम्स नाही होऊ द्यायचे, यासाठी छान असं व्यवस्थित मिक्स करायचं. सणासुदीच्या दिवसांमध्ये बनवा किंवा घरी अचानक पाहुणे आले तर त्या दिवशीसुद्धा तुम्ही ही भाजी बनवू शकता. खूप सोप्या पद्धतीची भाजी बनवून तयार होते रेडीमेड मिक्स मसाला वापरला तर. दुधामध्ये आपण आता हा मसाला व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. तर चला गॅसवरती कढई ठेवली, त्याच्यामध्ये आता दोन ते तीन चमचे बटर घालते, कारण paneer butter masala बनवतोय त्यामुळे बटर गेलंच पाहिजे. आता तुमच्याकडे जर बटर नसेल तर तुम्ही या जागेवर तूप घेतलं तरीही चालेल. बटर जळायला नको म्हणून आपण याच्यामध्ये थोडंसं तेल घालून घेऊयात. थोडंसं तेल घातल्याने बटर जळत नाही. ही छोटीशी टिप समजा, नक्कीच वापरून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. नाहीतर नुसतं बटर गरम केलं की ते लगेच जळतं, म्हणून त्याच्यासोबत थोडंसं तेल घालावं. आता याच्यामध्ये आपण तेजपत्ता, लवंग आणि इलायची घातली, एक चमचा जिरंसुद्धा घातलंय. थोडंसं परतून परतून घेऊयात, म्हणजे थोडं हे भाजलं गेलं पाहिजे. आता याच्यावरती दुधामध्ये मिक्स करून घेतलेला मसाला घालते.
आणि आता एक मिनटं आपण हे भाजून घेऊयात. हे थोडंसं व्यवस्थित सुरुवातीला भाजून घ्यायचं, म्हणजे बटरचा फ्लेवर छान येतो भाजीला आणि आपली ग्रेव्हीसुद्धा छान बनते, म्हणून मसाला व्यवस्थित भाजावा. दोन मिनटं व्यवस्थित मसाला भाजून घेतला. आता जे आपण काजू आणि टमाटरची प्युरी बनवली होती ती घालून घ्यायची आहे. काजूची प्युरी जरूर याच्यामध्ये घाला, त्यामुळे भाजीला रिचनेस येतो. मिक्स करून घ्यायचं आणि लगेच हे चालवत राहायचं, नाहीतर काय होते काजू घातल्यामुळे लवकर हे खाली लागायला लागतं, म्हणून सतत चालवत आता आपण हे परत एक मिनिटासाठी भाजून घ्यायचं आहे. म्हणजे काजू, टमाटर आणि हा मसाला छान असा भाजला गेला पाहिजे. कुठलीही भाजी बनवताना त्याची ग्रेव्ही बनवताना मसाला शांततेने आणि पेशन्स ठेवून भाजायला हवं, तेव्हाच आपली भाजी छान बनते. या पद्धतीने तुम्ही paneer butter masala घरी जरूर बनवा, खूप छान लागतो. बघू शकता कडेने तेल सुटायला लागलंय. तर आता आपण याच्यावरती थोडंसं मीठ आणि लाल तिखट घालून घ्यायचं. त्या पॅकेटवरती लिहिलेलं असतं की काही घालायची गरज नाही, पण प्रत्येकाच्या घरी तिखट आणि मीठ हे वेगवेगळ्या प्रमाणात खाल्लं जातं, म्हणून आपल्या सोयीनुसार घालावं. घालायचं असेल तर घालू शकता, नाहीतर स्किपसुद्धा करू शकता. मी थोडंसं मीठ आणि थोडंसं लाल तिखट घातलंय. आता परत एक सेकंदासाठी मिक्स करून घेते, म्हणजे भाजलं गेलं पाहिजे व्यवस्थित लाल तिखट याच्यामध्ये. तर चला लगेच आता याच्यावरती आपण पाणी घालून घेऊयात. पाणी इथे गरमच घालायचं. कुठलीही ग्रेव्हीची भाजी बनवतोय त्यामध्ये पाणी हे गरमच गेलं पाहिजे. ज्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काजूची प्युरी बनवली होती त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये पाणी घेतलं होतं, म्हणजे काही वाया नको जायला. मिक्स करून घ्यायचं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम केलेली आहे. आता परत आपल्याला हे एक ते दोन मिनिटासाठी छान असं भाजून घ्यायचं आहे, म्हणजे छान कडेने तेल सुटलं पाहिजे. एक मिनटं तसंच भाजलं. आता एक ते दीड मिनिटासाठी झाकण ठेवून हे व्यवस्थित शिजून घेऊयात. दीड मिनटं झालाय, बघू शकता. वाव, काय मस्त याला रंग आलेला आहे. तेलसुद्धा छान असं सुटलेलं आहे. खूप सुंदर टेक्स्चर बघू शकता तुम्ही ग्रेव्हीचं. सध्याच काय अप्रतिम दिसते. चला आता याच्यावरती घालून घेऊयात कट करून ठेवलेलं paneer. इथे paneer आपण तसंच वापरतोय, कारण पनीर बटर मसाल्यामध्ये paneer हे पांढरंच असतं, ते भाजलेलं नसतं. तुम्हाला जर हे थोडंसं सॅलो फ्राय करून घ्यायचं असेल तर तुम्ही घेऊ शकता. थोडंसं बटर टाकायचं किंवा मग तूप टाकायचं किंवा मग तेल टाकायचं आणि त्याच्यावरती हे paneer थोडंसं परत परत करून घ्यायचं. नंतर लगेच ते कोमट पाण्यामध्ये म्हणजेच गुणगुण्या पाण्यामध्ये टाकावं, नाहीतर ते चिवट बनतं.
वरतून कसुरी मेथी घातलेली आहे. आता मिक्स करून घेते. आणि आता कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी आपण याच्यावरती पाणी घालून घेत आहे. तर पाणी गरम घालावं. ज्या भांड्यामध्ये आपण दुधामध्ये मसाला मिक्स केला होता त्या भांड्यामध्ये पाणी घेतलेलं आहे, कारण कुठलं जिन्नस वाया जाता कामा नये. स्वयंपाक बनवणे ही एक कला असून तो निगोतीने आणि एकही जिन्नस वाया न जाता बनवणे यातच खरी कला असते. म्हणून ज्या मसाल्याच्या भांड्यामध्ये आपण मसाला वाटतो त्याच्यामध्येच पाणी घेऊन घालावं, म्हणजे उरला सुरला सगळा मसाला भाजीमध्ये येतो. तर आता याला परत आपण शिजून घेऊयात. पाणी घातल्यानंतर एक मिनटं मी हे शिजून घेतलं. आता चमचाभर बटर घातलेला आहे. शेवटी बटर जरूर घाला. बटर घातल्याने खूप छान असा रिचनेस येतो आपल्या भाजीला. झाकण ठेवलं होतं एक अर्ध्या मिनिटासाठी आणि इथे मस्त असा चमचमीत paneer butter masala बनवून तयार झालाय. याची रिचनेस वाढवण्यासाठी थोडीशी क्रीम घालते वरतून, पूर्णपणे ऑप्शनल आहे. तुमच्याकडे जर घरी दुधाची साय असेल तर ती सुद्धा तुम्ही फेटून घालू शकता, नाही घातलं तरीही चालेल. रेसिपी जर आवडली तर नक्कीच लाईक करा, सोबतच चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा.